अमरावती मार्गे परतवाडा धारणी या महत्त्वाच्या महामार्गावर वलगाव ते मार्की फाटा दरम्यान प्रचंड मोठमोठे खड्डे पडल्यानं प्रवाशांचे हाल सुरू आहेत. चार ते पाच फूट खोल खड्ड्यांमुळे दुचाकीस्वारांना धोका निर्माण झाला असून पावसाच्या पाण्यामुळे खड्डे न दिसल्यानं वारंवार अपघात होत आहेत. पूर्णानगरचे उपसरपंच उमेश महिंगे यांनी याप्रकरणी सार्वजनिक बांधकाम विभागाला वारंवार पत्रव्यवहार करून लक्ष वेधले. सतरा ऑगस्ट रोजी आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर विभागानं लेखी आश्वासन देऊन काही प्रमाणात खड्डे बुजवले, परंतु काही दिवसातच काम थांबला असून मशिनरी व मजूर रस्त्यावरून गायब झाले. उपसरपंच महिंगे यांनी तीव्र नाराजी व्यक्त करताना स्पष्ट केलंय की गेल्या दोन वर्षापासून पत्रव्यवहार करूनही कायमस्वरूपी तोडगा निघत नाही. प्रशासनानं दिलेल्या आश्वासनाला तिलांजी दिली असून सरकारनं रस्त्यावरचे अपघात सुरूच आहेत. परिस्थिती असंच राहिली तर मी स्वतः सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात आत्मदहन करीन आणि याची सर्वस्वी जबाबदारी अधिकाऱ्यांची राहील. ग्रामीण भागातील जनतेचीही संतापाची लाट उसळली असून सात दिवसात रस्त्याचं काम पूर्ण न झाल्यास कुठल्याही क्षणी उग्र आंदोलन होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.